हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगरच्या सावेडी परिसरातील संदेशनगर वसंत टेकडी येथील द्वारकामाई साई मंदिरामध्ये दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाआरती, महाप्रसाद आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गेली अनेक वर्षांपासून नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या पुढाकारातून या ठिकाणी विविध उपक्रम राबवले जातात. नवीन वर्ष आणि मकर संक्रांती निमित्तानं हळदी कुंकू कार्यक्रम तसेच वीरमाता, वीरपत्नी आणि एकल महिलांचा गुणगौरव सोहळा गुरुवारी तीस जानेवारीला पार पडला. यावेळी महाआरती आणि महाप्रसाद देखील आयोजित केला गेला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका शीतल जगताप, प्रियंका अक्षय कर्डिले तसेच वंदना फाटके यांची उपस्थिती होती. यावेळी सर्व महिलांना हळदी कुंकू लावून वाण म्हणून साड्यांचं वाटप केलं गेलं. तर परिसरातील महिलांसाठी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या संकल्पनेतून इंडो आयरिस हॉस्पिटलच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि महिलांसाठी मोफत गोळ्या तसेच औषधांचं वाटप केलं गेलं. साई सेवा ब्लड बँक यांच्या वतीनं देखील रक्तदान शिबिर पार पडलं. परिसरातील महिला मोठ्या संख्येनं एकत्रित झाल्या. या कार्यक्रमामुळे विचारांची देवाणघेवाण होणार आहे. महिला घराबाहेर पडण्याची संधी त्यांना उपलब्ध होऊन अशा कार्यक्रमातून मानसिक शांतता आणि आधार मिळण्याचं काम होत आहे, असं प्रतिपादन माजी नगरसेविका शीतल जगताप यांनी केलं. तर आलेल्या मान्यवरांचं स्वागत नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी करून सर्वांचे आभार आकाश त्र्यंबके यांनी मानले.
आमचे वार्ड क्रमांक दोन मधील सुनील भाऊ त्र्यंबके यांनी वीर पत्नी आणि वीर माता आणि एक ल एक एकल महिला यांच्यासाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान असा घेतलेला आहे. मी त्यांना फक्त एकदाच त्यांना मी सुनील भाऊंना फोन केला आणि त्यांना बोलले की सुनील भाऊ, तुम्ही सगळे कार्यक्रम ॲडजस्ट करतात, तर एक कार्यक्रम माझ्यासाठी घ्या. तर ते म्हणाले, बोला ताई, काय हुकूम आहे तुमचा? तर मी त्यांना म्हणाले की आमच्या वीर माता, वीर पत्नी आणि एकल महिला यांना समाजामध्ये कुठलाही हळदी कुंकाचा मान मिळत नाही आणि तो हळदी विधवा ही आमची म्हणजे प्रथा ही पूर्णपणे बंद करण्यासाठी त्यांना मी एकच म्हणजे विनंती केली की त्या विनंतीला त्यांनी मला मान दिला आणि त्यांनी आपल्याला विधवा प्रथा ह्या पूर्णपणे बंद करायच्या आहे, सुवासनीचा हा मान त्यांना द्यायचा आहे. म्हणून आज वीर पत्नी आणि वीर माता यांच्यासाठी, एकल महिला यांच्यासाठी सुनील भाऊ त्र्यंबके यांनी हळदी कुंकाचा खूप छान असा कार्यक्रम घेतला. त्यांनी माझ्या एका शब्दाला मान दिला, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या साई प्रतिष्ठानाचे, सगळ्यांच्या मित्रपरिवाराचे मी मनापासून धन्यवाद मानते.
सुनील भाऊंचा साईंची आरती आणि प्रसाद ह्या दोन गोष्टी कायमस्वरूपीच्या असतात. पण.
आज त्यांनी हळदी कुंकूचं मला असं वाटतं की औचित्य साधून आपण सर्वच महिलांना सव्वा नऊ वाजेपर्यंत ताटकळत ठेवलं, कारण सगळ्यांचं लक्ष जेवणाकडे लागलं असेल. पण आता काय करणार, हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणल्यावर सर्व सामान्य स्टेजवर बसलेल्या महिला, कुणी अधिकारी, कुणी पदाधिकारी, तसंच कुणी उद्योजिका, तसंच कुणी वीरपत्नी, ह्या उपक्रमाचं आयोजन करणारी पूर्ण टीम, त्या टीममध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक महिलेला आता वीरपत्नी म्हणता तर तुम्ही सर्व माता भगिनी साध्या आपल्या घरगुती आणि आम्ही पण त्यातलेच, म्हणजे मी पण त्यातलेच, या सगळ्या वेगवेगळ्या पदाधिकारी आणि अनेक ठिकाणी त्यांचे जे कार्यक्रम उपक्रम होत असतात, तर मकर संक्रांतीनंतर जे हळदी कुंकाचा कार्यक्रम होतो त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये आता महिलांनी विधवेसाठीच किंवा ज्या एकट्या महिला आहेत त्यांच्यासाठी हळदी कुंकाचा उपक्रम आयोजित केला. ह्या उप मी जास्त भाषण करणार, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मी दरवेळेस इथे येत असते, मी काही जास्त भाषण करणार नाही, पण एवढंच सांगेन की ह्या हळदी कुंकाच्या निमित्ताने आपण सर्वजण ज्यावेळेस एकत्र येतात, महिला एकत्र येतात, त्यावेळेस आपल्या विचारांची देवाणघेवाण होत असते आणि विचारांची देवाणघेवाण झाल्यानंतर महिलांना कुठंतरी बाहेर घरातून बाहेर पडायची एक संधी उपलब्ध या हळदी कुंकाच्या निमित्ताने होत असे, जेणेकरून रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला जे घर सांभाळायचं असतं किंवा आपलं जे कुटुंब सांभाळायचं असतं त्यातून एक मानसिक शांतता किंवा मानसिक आधार म्हणून हे हळदी कुंकू असतं. त्या हळदी कुंकामध्ये आपण सर्वच महिला अगदी आनंदात सहभागी होतो. आणि आता इथं जर म्हटलं गेलं तर विधवा महिला, मला असं वाटतं जर महिलांनी महिलांचा सन्मान केला तर विधवा महिला हे हळदी कुंकू कुंकवाचा उपक्रम हा महिलांनाच राबवायची गरज नाही पडली पाहिजे. कारण शब्द वापरताना आपण असं नाही म्हणत का हळदी कुंकू, आपण शब्द वापरताना आता जरी कार्यक्रम तुम्ही केला तरी त्या कार्यक्रमात तुम्ही उल्लेख केला की एक एकटी असलेली महिला, तसा उल्लेख न करता फक्त तुम्ही एवढंच म्हणले असतं की हळदी कुंकाचा उपक्रम आहे किंवा महिलांसाठी सेपरेट हळदी कुंकाचा उपक्रम आहे, हा शब्द न वापरता फक्त आपल्या इथे हळदी कुंकू आहे, सर्व महिलांनी येणे, एवढा जरी शब्द वापरला तरी त्या विधवा महिलेला त्या शब्दाचा आधार खूप मोठा असतो आणि तो आधार आपण इथं बसलेल्या सगळ्या भगिनींनी द्यायचा असतो.
जे मागच्या बद्दल मी ऐकलं होतं का दर महिन्यात नाही का गुरुवारी एक कार्यक्रम करतात, मागच्या वेळेस पाहिलं होतं, तेच म्हणतात ना ते इतकं आम्ही भारावून गेलो होतो. अरे एवढे लोक यांच्यावर विश्वास ठेवतात, येतात, आरतीला थांबतात. आज त्याच्यापेक्षा जे लोक बघितलं ते म्हणतात ना, आणि ज्या माझ्या काकी होत्या ज्या परदेशात असतात मागील पंचवीस तीस वर्ष, ते आता म्हणले अरे मला असा प्लॅटफॉर्मवर उभं केलं जिथून मी महिलांना उद्देशून सांगू शकले, हे मला कधीही जमलं नसतं. म्हणजे त्या इतक्या खुश होऊन गेल्या. आणि एवढे लोक असताना ते पण आजचं मॅनेजमेंट होतं.
ते अप्रतिम होतं. सुनील भाऊ टीमनी जी मेहनत घेतली त्याच्याबद्दल म्हणतात ना, असं काय म्हणावं असं कमी आहे. मी सॅल्यूट त्यांच्या कामाला आणि असंच काम करत राहा, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे.
साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आयोजित आपले येथील श्री द्वारकामाई साई मंदिरात प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाभंडारा व महाआरती होत असते. तसेच नवीन वर्षनिमित्त मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम वीर माता वीर पत्नी साठी ठेवण्यात आला होता. त्यासाठी सर्व प्रभागातील व नगर शहरातील सर्व माता भगिनींनी चांगला प्रतिसाद दिला आहे. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
साई संघर्ष सामाजिक मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण घेत असतो, पण ह्या वर्षी आपण कार्यक्रम विधवा महिलांसाठी हा कार्यक्रम घेतला हळदी कुंकाचा. आज विधवा महिलांचे मिस्टर फौजमध्ये असतात, पोलीसमध्ये असतात, प्रत्येक नोकरीमध्ये असतात आणि प्रत्येक कामगार असतो. पण ह्या जगामध्ये महिलांचे मिस्टर जे असतात त्यांनी जीवनाचं काय केलेलं असतं त्यांची त्यांना माहीत असतं. त्यांचं जीवन आपल्या देशासाठी घातलेलं असतं, त्यांनी आपल्या देशासाठी खूप त्यांनी कष्ट केलेले असतात. आणि खरंच हळदी कुंकू हा कार्यक्रम, हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे ह्या महिलांसाठी आपण ह्या देशामध्ये घेतलाच पाहिजे. हे माझी एक इच्छा आहे सर्वांना आणि सगळ्या पक्षांना इच्छा आहे माझी की फौजी आणि महिला आणि विधवा महिलांसाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा दरवर्षी सर्वांनी घेतला पाहिजे. मला आदर आहे लोखंडेताईंचा की त्यांनी सुद्धा एवढं सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम घडवून आणला. दरवर्षी दर महिन्याला आपण साई मंदिरामध्ये शिबिर असो, कोणाचा काही इलाज असो, प्रत्येक गोष्ट आपण ते करत राहतो. आता आपण पाहिलं ते डॉक्टर तपन रोडचं हॉस्पिटल तुम्हाला माहिती आहे, इंडोईस ह्या मॅडम देशामध्ये बाहेर असतात, आज त्या सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मिसेस शीतलताई ह्या सुद्धा महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यासाठी ते उपस्थित राहिल्या. आपले सर्वांचे लाडके आमदार मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांचे चिरंजीव यांच्या सुनबाई कर्डिले मॅडम ह्या सुद्धा ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. मी ह्या वतीने सर्वांचं मनापासून एवढं अभिनंदन करतो. आणि विशेष म्हणजे या साई मंदिरामध्ये हे बाबांची एवढी मोठी कृपा आहे की आपण साईंच्या आशीर्वादाने सर्वजण एकत्र येतात. माझी एकच इच्छा आहे, जसं साईबाबांचं एक आहे की साहेबांनी मला सांगितलेलं आहे की जीवनामध्ये एकत्र पण सगळे राहा आणि आनंदाने सगळे राहा. आणि माझी एकच इच्छा आहे, सगळ्या महिला हळदी कुंकाला सर्वजण आलात, सर्व महिला एकत्र आलात. मला खूप असा आनंद वाटला, एवढा एवढा आनंद वाटला, खूप आनंद वाटला. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो.
यावेळी नगरसेवक विनीत पाऊल बुद्धे, बाळासाहेब पवार, वीरपत्नी इंद्रायणी भालसिंग, सारिका भाकरे, फरजाना फिरोज शेख, अंबिका भोंदे, रेखा खैरनार, सोनाली लोखंडे, जया पालवे, रेश्मा पावणे, पुष्पा राऊत, सविता मोरे, रेणुका वराडे, डॉक्टर विद्याप्रकाश त्र्यंबके, सीमा त्र्यंबके, इंडो आयरिस हॉस्पिटलचे डॉक्टर वसुंधा जोंधळे, डॉक्टर प्राची जोंधळे, राकेश जोंधळे, योगेश पिंपळे, अंजली आव्हाड, नांगरे, मीरा काळे, देविदास गुडा पोकळे यांसह सर्व माजी सैनिक पत्नी आणि परिसरातील महिला साईभक्त मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.